नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलेलो आहोत एक अपरिचित असा गड घेऊन. त्याचं नाव आहे महिमंडण. हा मूळतः सातारा जिल्ह्यात येतो, पण त्याला जाण्यासाठी आपल्याला यावं लागतं रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून. खोपी मार्गे रघुवीर घाटातून येऊन माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही, रघुवीर नाका चेकपोस्ट आहे आणि ह्या पाठीमागे सुळका दिसतोय तोच महिमंडणगड आहे. जेव्हा तुम्ही खोपी मार्गे शिंदी गावाचा रस्ता पकडून येता तेव्हा तुम्हाला हे रघुवीर घाट चेक नाका ही चौकी लागते तुम्हाला. ह्या चौकीवरती सुरक्षा रक्षक असतात, ते तुम्हाला महत्त्वाच्या नियमवाटी सांगतात व पुढील मार्गदर्शन करतात. ही चौकी तुम्ही बघू शकता. हा रस्ता जेना आपण आलो आहे तो, आणि आता हा रस्ता जिकडे आपण जाणार आहोत पुढे थोड्या अंतरावर गेल्यावरती आपल्याला एक उजवीकडे पायवाट जाते, तीच वाट पुढे महिमंडणगडावरती जाते. रघुवीर घाट चेकनाका पास केल्यानंतर एक पाच मिनिटाची ॲडव्हेंचर राईड करायची आणि इथं तुम्हाला एक रस्त्याच्या डाव्या बाजूला पाटी लागेल, किल्ले महिमंडणगड दिशादर्शक बाण आहे. उजव्या बाजूला जी पायवाट गेलेली आहे ती पायवाट पकडून आपल्याला वरती जायचं आहे. त्या पायवाटेला जाण्यासाठी थोड्याफार प्रमाणात रिबीन वगैरे बांधलेले आहेत, त्या दिसतील ना दिसतील किंवा वाऱ्याने पावसाने उडून जातील, त्यामुळे ही पाटी तेवढी लक्षात ठेवा तुम्ही, कारण दुसरा काही इथं खून सुचवण्यासाठी नाही आहे. अगोदर ही पाटी पण नव्हती, आत्ताही पाटी बसवलेली आहे नवीनच. या पाटीपाशीच आपण आपली बाईक पार्क केलेली आहे आणि इथूनच उजव्या बाजूला आपण आता जात आहोत. सह्याद्रीत निर्माण झालेल्या व्याघ्र प्रकल्पामुळे सातारा जिल्ह्यातील काही गडकिल्ले जनसंपर्कापासून वंचित राहिलेले आहेत. त्यामध्येच प्रामुख्याने महिमंडणगड, मधुमकरंदगड आणि जंगली जयगड यांचा मंडणगड हा मुख्यतः सातारा जिल्ह्यातील गड असून कोयना जलाशयातून त्याला येण्यासाठी बोटिंग करून येऊ शकतो आपण, पण पाण्याची पातळी जर खालावली तर बोटिंगचा प्रवाससुद्धा कमी पडतो, त्यामुळे आपण तिकडून येऊ शकत नाही.
समावेश.
जेणेकरून आपल्याला मग रत्नागिरीला खेड तालुक्यामध्ये उतरून खोपी मार्गे शिंदी गावात येणारी वाट पकडून यायची. तिथे रघुवीर घाटचा टोल चेकपोस्ट लागतो. त्या टोल चेकपोस्टपासून आतमध्ये आल्यावर आपल्याला एक पाच मिनिटाची राईड केल्यावरती उजवीकडे जाणारी एक पायवाट आहे, तिथे एक बोर्ड आहे किल्ले महिमंडणकडे जाणारा दिशादर्शक दाखवलेला आहे. तिथून यायचं. ही पायवाट सरळ न चुकता आपल्याला गडाकडे घेऊन जाते. हे पहा, इथं रिबीन वगैरे अशा प्रकारे लावलेले आहेत.
तीच पायवाट आपल्याला महिमंडणगडाकडे घेऊन जाते.
ते
महिमंडणगडला जाताना सपाटीवरती आल्यावरती महिमंडणगडाचा दुसरा बोर्ड आपल्याला दिसतो, पण त्या बोर्डाच्या डाव्या बाजूला खालच्या बाजूला थोडं एक दोन मिनिट चालत गेलं तर आपल्याला एका अपरिचित समाधीचे अवशेष दिसतात.
वरती
अ, अज्ञात व्यक्तीची कुठल्या तरी समाधी असेल ही, तुम्ही बघू शकता. समाधी अशा प्रकारे आहे. त्या समाधीला लावलेला बोर्ड येथून आहे, तिकडून सहजासहजी दिसत नाहीये, पण जो महिमंडणगडचा दुसरा बोर्ड आहे तो मी दाखवतो तुम्हाला. त्याच्या खालच्याच बाजूला एक मिनिट चालत आलं ना तर ही समाधी आहे. फक्त झाडांमुळे वगैरे ती दिसत नाहीये, पण तिथं आहे ती. थोडी सपाटी चालल्यानंतर आपल्याला महिमंडणगडाचा हा दुसरा बोर्ड लागतो, जो जंगलाच्या दिशेने आपल्याला वाट दाखवतोय. तसेच इथं दगडावर सुद्धा मार्किंग केलेली आहे, तुम्ही बघू शकता, मार्किंग केलेली आहे दगडावर सुद्धा. इथून आपल्याला आता जंगलाचा रस्ता सपाटीपासून पुढे सुरू होतो. जावळीच्या खोऱ्याची जंगलं बाकीच्या जंगलांपेक्षा अतिशय वेगळी आहेत. दाट दुर्गम, एकदम अंधार पडतो आतमध्ये डायरेक्ट, एकट्याला भीती वाटण्याजोगी ही जंगलं आहेत. आणि महिमंडणगड हा एकट्याने करायचा गड नव्हे. तुम्ही बघू शकता असे दगडांवर जागोजागी निशाणांचे बाण दाखवलेत. महिमंडणगड हा एकदम अपरिचित किल्ला आहे. इकडे कोणी वाटसरू सहसा येत नाही, तरी सह्याद्रीच्या दुर्गसेवकांनी किंवा वन अधिकाऱ्यांनी, वनरक्षकांनी हे अशा प्रकारचे रिबिन्स लावलेले आहेत, जेणेकरून नौक्या ट्रेकरला सुद्धा किंवा एखाद्या दुर्गभ्रमंती करणाऱ्याला नौक्या माणसाला तो सुद्धा वाट सहजपणे सापडू शकते. तर आता आपल्याला गावा पाहायला मिळतो. हो, पळाला तो गावा होता.
दोन गवे दोन गवे पाहायला मिळाले.
इथे दोन गव्यांचं दर्शन आम्हाला झालेलं आहे. प्रचंड दांडगा प्राणी आहे, इथून गेलेलंच ठीक राहील. जरा तुम्ही बघू शकता वाट अतिशय मळलेली आहे. काही ठिकाणी रिबिनी बांधलेल्या आहेत, काही ठिकाणी बांधलेल्या नाहीत.
ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. इथेच कुठे कुठे पांढऱ्या रंगाने मारलेले बाण आहेत. तसेच या मळलेल्या वाटेने सावधानतेने जायचं आहे पुढे पुढे, कारण लगेच व्हॅली आहे, दरी आहे. आणि हे अफाट सह्याद्री तुम्ही पाहू शकता, बेलाग बुलंद अफाट सह्याद्री. समोरची जी खिंड दिसते मित्रांनो, त्या खिंडीतून आपण आत आलो. तिथे चौकी लागली आपल्याला. तिथून पाच दहा मिनटं आपण पुढं गेलो. तिथे उजव्या बाजूला आपल्याला पाऊल वाट लागली, पण त्या अगोदर डाव्या बाजूला तिथे एक बोर्ड होता महिमंडणगडाचा. तो बोर्ड बघून आपण सपाटीला आलो. सपाटीपासून थोडी चढाई करून करून मळलेल्या पायवाटेने आपण इथपर्यंत येऊन आता विसावा घेतलेला आहे. हा मंडणगड तुम्ही बघू शकता. हा आपल्याबरोबरचा ट्रेकर मित्र आपला विसावा घेण्यासाठी बसलेला आहे. हा यूट्यूबर आहे, माउंटेन मराठी म्हणून चॅनल आहे यांचा.
चालतं. पाणी आपला पाण्याचा जरा थोडासा विसावा झाला आहे, पाणी पिण्यासाठी थांबलो आहे, कारण की तीन चार वाजलेत, चार सव्वा चार वाजून गेलेत आणि उन्हाचा कार नाही आहे, पण चढ एवढा थोडासा तीव्र असल्यामुळे धापा भरतात आणि तहान पण लागते, तर त्याच्या विसावासाठी थांबलो होतो. पाणी पिऊन आता आपल्याला गड आलेला आहे, तर पाठी समोर दिसते गड आपल्या पाठीमागच आहे, त्यामुळं आपण जवळपास नव्वद टक्के कंप्लीट केला आहे असं म्हणू शकतो आणि आपली गड भ्रमंती लवकरच पूर्ण होईल. पण मग इथे येण्याच्या अगोदर तुम्ही सोलो ट्रेक तर शक्यतो करू नका, कारण की इथे बऱ्याचशा प्रमाणात आपल्याला वन्य प्राणी पाहायला मिळतात. आता आपण थोड्या वेळापूर्वीच पाहिलं होतं, आपल्याला गवेसुद्धा पाहायला भेटले. गव्यासाठी तर खूप फेमस आहे, कारण की जो जो कोणी इथे येतो त्याला गवे मॅक्झिमम पर्सेंटमध्ये त्याला गवे पाहायला भेटतातच. आणि स सोलो याच्यासाठी येऊ नका, कारण की कारण की इथं बरेचसे वन्य प्राणी आहेत जे इथे जो फॉरेस्ट ऑफिसर आहे ते सांगतात की इथं बरेचसे वन्य प्राणी आपल्याला पाहायला भेटतात, त्यामुळे थोडंसं रिस्की आहे. त्यामुळे तुम्ही ॲटलिस्ट दोघं तिघं चार जण असे मिळूनच या. हा
मित्रांनो, खाली गवे आहेत,
आधी दोन तीन पाच आहे.
भरपूर गवे आहेत, पण जास्त झूम होत नाही यातून, त्यामुळे दाखवू नाही शकत तुम्हाला. मित्रांनो, पाय वाटेने चालत आल्यावरती आपल्याला भरपूर वर आल्यावरती एक बुरुज म्हणून असा बोर्ड दिसतो. ह्या बुरुजाच्या पाठीमागेच थोड्याशा प्रमाणात तटबंदी आणि एक जीर्ण अवस्थेत असलेला बुरुजाचा अतिशय थोडा भाग आपल्याला पाहायला मिळतो इथे, तुम्ही पाहू शकता.
जो झाडीमध्ये पूर्ण लपला गेलेला असल्यासारखा आहे. इथं थोड्या प्रमाणात आपल्याला तो पाहायला मिळतो. आणि लगेच इथून वरती गेलं की पायरी मार्ग आणि दरवाजा असा बोर्ड आपल्याला लागतो. इथेच ढासळलेल्या तटबंदीचे काही दगड तुम्हाला बघायला मिळतात. हा तो बोर्ड आहे आणि याच मार्गाने आपण आता वरती जाणार आहोत. ह्या पायऱ्या तुम्ही बघू शकता. तटबंदीचे काही दगड, अवशेषांचे काही दगड इथं तुम्हाला बघायला मिळतील, जे आखीव आणि कोरीव असल्यामुळं आपण ते ओळखू शकतो. मित्रांनो, हा नैसर्गिकरित्या गोटीसारखा दि दिसणारा दगड एका सुळक्यावर कसा स्थिरावला आहे बघा. आणि या समोर इकडं जावळीच्या खोऱ्यातला अफाट बेलाग बुलंद सह्याद्री, डोळ्यांमध्ये न सामावणारा, मनामध्येही न मावणारा असा हा सह्याद्री. महिमंडणगडावरून हे विस्तृत दृश्य तुम्हाला दिसत आहे. मित्रांनो, हा खालचा रस्ता कदाचित व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला. मगाशी जो सुळका मी दाखवला त्याच सुळक्यावर मी आता उभा आहे. हा चेकपोस्टपाशी रस्ता संपतो, तिथून पुढे कच्चा रस्ता चालू होतो, जिथून आपण आतमध्ये गेलो आहे, बोर्ड लागला आणि तिथून आपण उजवी वाट पकडून वरती आलो. तिथून हे विस्तृत दृश्य तुम्हाला आता पाहायला मिळतंय. एकदम खूप छान वातावरण असं आहे. सूर्यास्त व्हायची वेळ आलेली आहे जवळ आणि या महिमंडणगडाच्या पठारावरती आता आम्ही येऊन पोहोचलोय. मित्रांनो, आपण फायनली महिमंडणगडाच्या गडमाथ्यावरती आलेलो आहोत. चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांची चढाई केल्यानंतर आपण गडमाथ्यावर येऊन पोहोचलो आहे. हे गडमाथ्यावर बहिरी भवानी मंदिर आहे, जे आपण बघू शकतो. तिथल्या मूर्ती वगैरे एकदम सुरेख आणि सुबक आहेत, तुम्ही पाहू शकता. ह्या त्या मूर्ती आहेत, एकदम सुरेख आणि सुबक अशा कोरीव मूर्ती आहेत ह्या बहिरी भवानीच्या. मंदिर तसं खूपच दुरावस्थेत आहे, तुम्ही बघू शकता. गडमाता एकदम आटोपशीर आहे. अर्धा तास फार होतो आपल्याला गडमाथ्यावरती गडफेरी घ्या घालण्यासाठी. हे भैरी भवानी माता मंदिर गडावरती आहे.
मित्रांनो, महिमंडणगड हा एकदम अपरिचित म्हणला तरी चालेल, कारण बऱ्याच जणांना या किल्ल्याबद्दल जास्त माहिती नाही आहे आणि तुम्ही इंटरनेटवर सर्च करायला जाल तर पण तिथं तुम्हाला जास्त माहिती मिळणार नाही आहे. हा एकदम अल्पपरिचित किल्ला आहे आणि जेवढ्या दिवसाबरोबर तुम्ही पूर्ण कराल हा किल्ला तेवढं तुमच्यासाठी सोयीचं आणि सुरक्षेच्या दृष्टीनं अगदी महत्त्वाचं आहे. कारण येताना आम्हाला रानगवे लागले, इथे अस्वलांचा पण सुळसुळाट जास्त आहे. सुळसुळाट म्हणजे मानवाचा सुळसुळाट त्यांच्यासाठी, अस्वलांचा वावर आहे इथं जास्त आणि ससे वगैरे जास्त इथं पाहायला मिळतात. आम्हाला त्यांची विष्ठा वगैरे दिसली त्यामुळं अंदाज लावू शकतो आपण. मित्रांनो, बहिरी भवानी मंदिराच्या उजव्या बाजूनं थोडं खाली आलं तर आपल्याला चौथऱ्याच्या अवशेष लावलेला एक बोर्ड दिसेल. इथे फक्त गवतांमध्ये भिंतींचे फक्त थोड्याफार प्रमाणात अवशेष आहेत, जे भिंतीपासून चार चार बोटं वरती आहेत आणि तेही गवतात बुजून गेलेले आहेत. जवळपास नामशेषच झालेले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. हे बहिरी भवानीचं मंदिर आहे इकडे आणि इकडून थोडं उजव्या बाजूला खाली आलं तर हे अवशेष तुम्हाला पाहायला नाही मिळणार, पण जवळ जाऊन पाहिलं तर जाणवतील थोडेफार. बाकी सगळं ते नामशेषच होत चाललेलं आहे. महिमंडणगडावर बहिरी भवानी मातेच्या समोरच डाव्या बाजूला पाण्याची भरपूर टाके आहेत. त्यातली काही टाकी गाळाने बुजलेली आहेत, काहींमध्ये शेवाळ आणि गवत वनस्पती वाढलेले आहेत, पण भरपूर प्रमाणात टाके आहेत. जवळजवळ चौदा ते पंधरा टाके इथं तुम्हाला पाहायला मिळतील. कातळात खोदलेली टाके आहेत ही. काही टाक्यांमध्ये पाणी आहे, तुम्ही बघू शकता, भरपूर प्रमाणात पाणी आहे. आणि या पाण्याच्या टाक्यांचा समूहाचा फलक लावलेला दिसेल, जेणेकरून तुम्हाला लगेच कळेल कुठे काय आहे ते. असे बरेच फलक किल्ल्यावरती लावलेत. किल्ला एवढा अपरिचित आहे पण हे फलक नवीन दिसत आहेत. त्या मानाने ही बाब खूपच कौतुकास्पद आहे की यांनी फलक वगैरे चांगले लावलेले आहेत. महिमंडणगडावरती मित्रांनो पाण्याच्या टाक्यात आलं हे विशिष्ट प्रकारचं शिल्प तुम्हाला पाहायला मिळेल. हे शिल्प पाहायला मिळेल तुम्हाला. एका टाक्यामध्ये अशी दोन शिल्प कोरलेले आहेत. महिमंडणगडावर एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं, जे भूगर्भामध्ये खूप मोठं आहे आणि वरती दिसायला खूप छोटं दिसतं. हेच ते टाकं. हे समोर टाक्यांचा समूह, त्याच्यात थोडं अलगद खाली हे टाकं पाहायला मिळतं आपल्याला. मित्रांनो, बहिरी भवानी मंदिराच्या समोर बरोबर एक तटबंदीसाठी नामक बोर्ड लावलेला आहे. थोड्याशा प्रमाणात तिथं तटबंदी राहिली आहे, थोडेफार दगड पाहायला मिळतील तुम्हाला. बाकी सगळं नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे. थोड्याच प्रमाणात फक्त इथे दगड पाहायला मिळतील तुम्हाला, बाकी सगळं काळाच्या पडद्याआड होत आलेला आहे. मित्रांनो, इथं गवे आहेत, तुम्ही बघू शकता. भीती वाटते आम्हाला सुद्धा खूप. तीन चार गवे आहेत इथं, बघू शकता तुम्ही, आपल्याकडेच बघतोय तो. मित्रांनो, फायनली महिमंडणगडचा ट्रेक कंप्लीट केलेला आहे. आपण आपल्या गाडीपाशी रिटर्न आलेलो आहेत. आणि हा साहसी ट्रेक आहे, हा जंगल ट्रेक आहे, हा गिरिदुर्ग पण आहे. जावळीच्या खोऱ्यात जाणं, जाताना गवे आढळले, येतानाही गवे आढळले, जाताना गवे आमच्यापासून लांब गेले, पण परत येताना गवे येताना आमच्याकडं आले, त्यामुळे आपण तिथून काढता पाय घेतला, कारण त्यांच्याच एरियात जाऊन विषय वाढवण्यात काय अर्थ नव्हता, म्हणून आम्ही निघून आलो. फायनली हा ट्रेक कंप्लीट झालेला आहे आणि आता आपण चाललेलो आहोत आपल्या दुसऱ्या मुक्कामाच्या दिशेने.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.